चला, इंग्रजी-मुळाक्षरे लेखनाचा सराव आपला छानसा करायचा. आपण आतापर्यंत लिहित आलो, आपल्याला लिखाण करता येते, आपल्याला लिहिता पण येते, तरी सुद्धा लिहित असताना आपण काय म्हणतो, अरे गड्या माझं अक्षर सुंदर का आलं नाही, माझं अक्षर छान का दिसत नाही? त्याच्या मागचं कारण काय आहे की आपण काही दोन रेघी वह्या घेतो, काही तीन रेघी वह्या घेतो, काही जण चार रेघी वह्या घेतो. तर आपण बालपणापासून आपल्या लिखाणामध्ये आपण आपल्या लिखाणाकडे कधी लक्ष देतच नाही. आपण ज्यावेळेस जो सराव करतो तो सराव करत असताना सर्वसामान्यपणे लक्ष न दिल्या कारणाने आपला सराव चुकत चुकत आपण इथपर्यंत आलेलो असतो. त्यामुळे आपल्याला काय होतं, आपलं अक्षर कधीही सुधरत नाही. मग आपल्याला जर आपलं अक्षर सुधारायचं असेल तर त्यासाठी आपण या ठिकाणी जे काय आहे इंग्रजी-मुळाक्षरे लिखाणाची पद्धत कशी आहे, कसं लिहिल्या गेलेलं आहे ते या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायचंय. चला मग या ठिकाणी आपल्याला काय करायचं, या ठिकाणी तुम्हाला मी चार रेघी वही घेतलेली. समजा समजा तुमच्याकडे चार रेघी वही आहे. चार रेघी वहीमध्ये मी पहिली म्हणजे कॅपिटल लेटर्स आणि स्मॉल लेटर्स दोन्हीही लिहून दाखवलेले. या ठिकाणी तुम्हाला चार रेघी दिसत असेल. ही एक रेघ आहे, ही दुसरी आहे, ही तिसरी आहे, ही चौथी आहे, ही एक आहे, ही दोन आहे, तीन आहे, चार आहे. हे चार रेघी वहीचं समजून घ्या. या ठिकाणी तुमच्याकडे वही आहे असं तुम्ही कल्पना करा. मग या ठिकाणी चार रेघीमध्ये मी काय केलंय, या ठिकाणी बघा, या चार रेघेमध्ये पहिल्या तीन ज्या लाईन्स आहे पहिल्या तीन लाईन्स मध्ये लिहिण्याचा प्रयत्न केला. पहिल्या तीन लाईन्स मध्ये लिहिलेली आपण एबीसीडी. या ठिकाणी बघा एबीसीडी या ठिकाणी लिहिलेली आहे. आता काही ह्या एचा जो मधला एचा दांडा आहे तो बरोबर आपण तीन चार एक दोन तीन चार चार रेघेचे आहे, परंतु आपल्याला वरती चार रेघी वेळ असेल, चार रेघी वेळ असेल तर आपण तीन रेघेतच लिहायचं आहे. ठीक आहे. मग या ठिकाणी पहिला जो ए मधला दांडा आहे तो बरोबर जे तिसऱ्यातली जी मधोमधची रेष त्याच्यामध्ये घेतलेला आहे. बी चा जो मधोमधचा जो भाग आहे तो बरोबर तो सुद्धा तिथंच आला पाहिजे. मग सर्व भाग जो या ठिकाणी ई चा आपण जो भाग आहे ई चा मधली रेष सुद्धा बरोबर आली पाहिजे, एफ ची सुद्धा बरोबर मधोमध रेष आली पाहिजे, रेषेवर लिहिलं गेलं पाहिजे. एच जे आहे जी चा जो भाग आहे जी चा भाग सुद्धा इथं बरोबर आला पाहिजे, एच चा भाग सुद्धा जो आहे या रेषेवर आलेला आहे. आणि आपला प्रत्येक आपला प्रत्येक मुळाक्षर जे आहे रेषेच्या वरती आणि रेषेच्या खाली आपलं टेकल्या गेलेलं पाहिजे, याच्यावर टेकल्या गेलेलं पाहिजे. टेकल्या गेलं नाही तर ते सुंदर दिसत नाही, ते वाकडं तिकडे होतं, ते लक्षात ठेवा, टेकल्या गेलंच पाहिजे. केचं सुद्धा जे आपण के कुठं काढू, काही हा काही इकडे काढू, काही तिकडे काढू, तसं नाही करायचं, इथं मधोमध टेकलं पाहिजे. आता यमचं सुद्धा हा यमचा जो मधला भाग आहे तो बरोबर इथं टेकला गेला पाहिजे.
एनची समजू घ्या ही एवढी रेष, इकडची अशी एवढी रेष, ही सारखी रेष अशी आली पाहिजे, तिरकीच रेष. ओ मधोमध आलं. पी ची महत्वाची, पी जी आहे ही पी या ठिकाणी असं बरोबर याच्यावर टेकलं गेलं पाहिजे. लक्ष देता येईल प्रत्येक जण माझं प्रत्येक अक्षर त्या ठिकाणी ॲक्युरेट त्यात बसलं पाहिजे. तर कुठेही कसंही वरती खाली वर काढतो मग आपलं अक्षर. हे क्यूचं जे आहे क्यू सुद्धा या ठिकाणी मधल्या रेषेवरून आलेलं आहे. या आरचं पण बघा या ठिकाणी मधल्या रेषेवरून आलेलं आहे. एस सुद्धा या ठिकाणी जो काही वाकडा होणारा जो एस आहे आपला तो हा बरोबर वाकडा होण्याचा जो कर्व आहे ठिकाण आहे ते या ठिकाणी मधोमध झालं पाहिजे. टी तर दिसतेच आहे, यू आहे, एन आहे, डब्ल्यूचं या ठिकाणी या ठिकाणी डब्ल्यू ची जी काही मधली रेष आहे ती बरोबर इथं टेकली पाहिजे. या ठिकाणी एक्स आहे, एक्सचा हा जो काही छेदणारा भाग आहे तो मधोमधचा आहे, मधल्या रेषेवर आला पाहिजे. वायचा सुद्धा तोच भाग आहे. बघा वायचं हे व्ही आहे, त्याच्यानंतर येते असं हे वाय, ते मधोमध आलं पाहिजे, तर आपलं अक्षर सुंदर येईल, लक्षात ठेवा. त्यानंतर सर्वात महत्वाची कसरत काय करायची असते आपल्याला, नेहमी वारंवार एक लक्षात काय ठेवायचे, तुम्हाला खूप वेळेला सवय आहे, तुम्ही मधातच कुठेतरी कॅपिटल लेटर घुसडून टाकता. कॅपिटल लेटर कधी मात घुसडायचे, सर्वात महत्वाचं, सगळ्यात सगळ्यात जास्तीत जास्त स्मॉल लेटर जे आहे, लहान जी एबीसीडी आहे तिचा वापर करायचा. फक्त नावाचं पहिलं अक्षर, कधी नावाचं, कोणत्याही नावाचं, मग नाव माझं जरी आलं तरी ते कॅपिटल घ्यायचं. लक्षात आलं? नावाचं अक्षर मधात जरी आलं तरी ते कॅपिटल घ्यायचं, नसता बाकीची सगळी अक्षरं जे आहेत ते स्मॉल लेटर्स मध्येच लिहायचे आहे. लक्षात येईल? सगळ्या दुसऱ्या लिपीत लिहिल्या गेलं पाहिजे. यानंतरचं लिखाण मला दुसऱ्या लिपीत लागणार आहे, लक्षात ठेवा. आणि त्यानंतर पुन्हा कॅपिटल लेटर्स कधी वापरायचे, मोठे लेटर्स ज्या वेळेला ओळीची सुरुवात होत असेल, ओळीची सुरुवात होत असेल, पहिल्या ओळीची फुल स्टॉप झाला, फुल स्टॉप झाला, पूर्णविराम झाल्यानंतर पहिली ओळ ज्यावेळेस सुरुवात होते तिचं पहिलं अक्षर कॅपिटल ठेवायचं, पहिलं अक्षर कॅपिटल. त्याच्यानंतर आतमध्ये नाम आलं, वस्तूचं, व्यक्तीचं, पदार्थाचं नाव, नाव वगैरे आलं, त्यावेळेस सुद्धा ते कॅपिटल मध्ये लिहायचं. चला मग या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे आता, दुसरी लिपी स्मॉल लेटर्स हे कसे लिहाय बघून घ्या. या ठिकाणी एक दोन तीन चार रेघी वही आहे. यामध्ये दुसरं जे लेटर्स आहे स्मॉल लेटर्स हे वरची एक सोडून दिली ओळ, खालची एक ओळ सोडून द्यायची आपल्याला, मधल्या मधल्या दोन रेषेमध्ये आपल्याला ती लिहायची. लिहित असताना यात खास काय लक्षात ठेवायचे, दुसरी लिपी फार महत्वाची, कारण ती रनिंग लिपी आहे, कंटिन्यू लिपी आहे, तीच व्यवहाराची लिपी असं म्हणून इंग्रजीची आपण. त्याच्यामुळे वरती कोणचं टोक गेलं, खाली काय राहिलं, याकडे खास लक्ष द्यायचं, त्यावेळेस आपलं अक्षर सुंदर येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी वर वर जाणारे अक्षर कोणते गड्या त्याच्याकडे खास लक्ष द्यायचं. आणि ज्याचं खाली बुडूक चाललंय, बुडूक ते खालचं टोक कोणकोणत्या अक्षराचं चाललंय त्याकडे आपलं खास लक्ष देणं गरजेचं आहे. बघा, सर्वात महत्वाचं म्हणजे ते रेषेला वरतून आणि खालून सर्वात महत्वाचं अक्षर म्हणजे हे अक्षर टेकल्या गेलं पाहिजे. रेषेला कुठे मधोमध कधीच करायचं नाही, मधोमध कधीच असं हे करायचं नाही. बरोबर रेषेला वरती प्रत्येक अक्षर हे खालच्या आणि वरच्या रेषेला टेकलेलं पाहिजे. टेकलेलं असल्यानंतरच ते चांगलं दिसेल, हे लक्षात ठेवायचं. मग ए असा काढलाय, बी, बीचा हा जो दांडा आलेला हा कुठे गेला आहे? वरती गेलेला आहे. प्रत्येक अक्षर चिटकलेलं आहे. डी चा पण हा दांडा वरती गेलेला आहे बघा, डी दिसत असेल तुम्हाला. एफ चा दांडा सुद्धा वरती गेलेला आहे, एफ तिची आडवी रेषा इथं जी काही मांडलेली ती या ठिकाणी घेतली जाते. आता इथं काय सगळे वरती वरती चालले, खाली काय चाललंय? तर खाली चाललंय जीचा दांडा गेला, तो खालच्या रेषेला चिटकल्या गेला पाहिजे जीचा. लक्ष देत आहे, त्याचं जीचं मधलं गोल बरोबर दोन्ही रेषेच्या हाताने खाली असं खाली खालच्या रेषेला टेकल्या गेलं पाहिजे, नाहीतर कसंही काढतात, त्यामुळे आपलं नेहमीच चुकतंय. ठीक आहे, एचचा पुन्हा वरती गेलाय दांडा, एचचा दांडा व्यवस्थित काढत चालत जा, कारण तुमच्या एच आणि एन या लिखाणात फरक कळत नाही सहसा. एचचा दांडा जरा थोडा लंबा असतो, एन ला थोडस कर्व वाकडं झालेलं आहे ना, त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर आय आहे, जे हा खाली आलेला आहे, जे खाली आलेला आहे, जे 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 या ठिकाणी लहान स्मॉल लेटर्स इथं खाली आला आहे, तिथं डोक्यावरती आपण फुल स्टॉप के हे काढलेलं आहे, आपण डॉट दिला. केचा बघा हा सुंदरसा के असं वरती जर रेष मारली आपण, ही रेष वरती गेलं तर के दिसायला फार छान वाटायला लागलाय, जसं की आपण उंटावरती बसलोय आता असं वाटायला लागलं. के बघा असा वरती गेलेला आहे स्मॉल लेटर्स मधला. त्यानंतर एल सुद्धा काय झालाय, एल सुद्धा आपण त्या लाकडावरती समजे एखाद्या असे खुटी रोवतो त्यावर पाय टेकून चालतोय तसं एल वाटायला लागलंय आपलं. एल सुद्धा असं इथून वरती गेलेला पाहिजे, खाली येता कामा नाही. त्यानंतर एम आहे, एम ची ही बाजू ही बाजू तिन्ही बाजू रेषेवर टेकली पाहिजे, वरचा प्रत्येक भागावरती टेकला गेलेला पाहिजे. एनचं तसंच आहे, प्रत्येक भाग टेकला गेला. आता या ठिकाणी पी, पी दिसतोय तुम्हाला बघा, पी या स्वरूपात आहे. क्यू बघा, क्यूचा खाली भाग आलेला आहे, क्यूचा पण भाग खाली आलेला आहे, पीचा भाग आलेला आहे. पी आणि क्यू मधला फरक काही वेळेस कळत नाही, लक्षात ठेवा. त्यानंतर हे आर आलंय आपलं असं, एस बरोबर आलेला आहे, ते रेषेला खाली वर टेकलं पाहिजे. टी, टीचा भाग आपला हा असा वरती गेलेला आहे. यू चे दोन्ही ही टोक खालचे वरचे या ठिकाणी रेषेला बरोबर टेकलेले आहेत. व्ही पण बरोबर टेकले गेलेली पाहिजेत. डब्ल्यू तुम्ही असं असाही डब्ल्यू काढला तरी चालतो, लक्षात ठेवा, फक्त तो मधोमध ते टेकले गेले पाहिजे, कारण मधोमध काढलं म्हणजे स्मॉल लेटर आहे असं लक्षात येते.
ठीक आहे, फक्त मधोमध काढल्या गेल्या पाहिजे, तीन रेघी चार रेघी वगैरे असेल तर, नसता मग आपलं सरळ साधा असं काढणं गरजेचं आहे. नंतर एक्स पण तुम्ही सरळ साधा असा एक्स काढू शकता, पण तो बरोबर या चार रेघेच्या आतल्या मधल्या दोन रेषेत असेल तर एक्स. नंतर या ठिकाणी वाय असा इकडे खाली आलेला आहे, वाय या ठिकाणी असा खाली वाय आलेला आहे. आणि मग झेड तुम्ही सरळ असाही काढू शकता, परंतु तो बरोबर रेषेच्या मधोमध लागणार आहे. या स्वरूपामध्ये या याचं मला पाच पान रोज, जर तुम्ही रोजचं पाच पान फक्त तीस दिवस जरी काढलं तर तुमचं इंग्रजी लिखाणाचं हे पा हे फक्त हे दिवसातून एकदाच लिहायचं आणि दिवसातून समजून घ्या चार वेळेस लिहून काढलं तरी चालतं, कारण चार वेळेस काढल्यानंतर याचा सराव जास्तीच होणार. मग करणार सर्वजण सराव, उद्यापासून सुंदर अक्षर येईल, थांबायचं मग. ओके, लाल दरवाजा.